आता कुठला करायचा असं, असं, असं काही विशेष माझं ठरलं नाही आहे.
Wow.
Video करू काय माझं हेअरकट करतेला, तर नको म्हणाली. मी दोन कुर्ते घेतलेत. कुर
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कसे आहे सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. सगळे बाहेर पडलोय हेअरकट करायला. बहुतेक आम्ही मागच्या वर्षी इंडियाला जाताना हेअरकट केला होता गौरीचा आणि माझा. त्याच्यानंतर अजून अजिबात केला नाही, वर्ष झालं. तर आज वातावरण पण चांगलं आहे आणि माधव थोडा थोडा रुळलाच वाटायला लागले मला बाहेर. म्हणजे आधी बाहेर पडला की रडायचा वगैरे, गाडीत बसला की. आता अजून तरी <laughs> शांत आहे. आणि म्हटलं आज सुट्टी पण आहे तर पटकन पटकन होतं इथं, एवढा काय वेळ लावत नाही आपल्या इंडियासारखं, इथं लगेच होतं. तर अर्धा तास वगैरे लागेल, तर जाऊन आम्ही लगेच येणार हेअरकट करून. आता कुठला करायचा असं, असं काही विशेष माझं ठरलं नाही आहे, पण जाता आता ठरवेन. गौरीचं काय फक्त तिचा कुठला हेअरकट असा विशेष असा तिचा काय नाही करायचा आहे, तिचा नॉर्मलच मी म्हणते की खालून थोडे थोडे ते टीप असतात ते कट करून you cut वगैरे द्यायचा, तर तसं. आणि माझं मी आता जाता आता पटकन गुगलवर सर्च करणार आहे की मला कुठला करायचा आहे. तर आम्ही हेअरकट हेअरकटसाठी आलो तिथं, त्याचं नाव आहे ग्रेट क्लिप्स. लास्ट इयर इथं झाला होतो आम्ही, इथंच येतो बऱ्यापैकी, कारण पटकन पण करतात आणि चांगलं पण करतात. महाग स्वस्तपेक्षा मला हेअरकट इथले चांगले वाटले आणि पटकन पण करतात.
Wow. <laughs>
पण शॉर्ट का केलीस आहे?
शॉर्ट म्हणजे परत वाढणार तुझे ते.
पण ते
बाळा, जेवढं तू कापशील का नाही
जिथे जिथे खरा
हम्म
तेवढं बरं वाटतं, लक्षात ठेव.
आणि जे कट केले ना ते खालचे जे एंड एंड असतात ते काय ते खराब झालेले असतात, मग ते कट करावं लागतं.
हम्म हा
आता तू जेवढे कट केलेस
एकदा
हम्म
तेवढे ते चांगले वाढणार परत. माहित नाही माझं, माझे आता कर्ली हेअर आहेत, पण मी लेअर कट सांगितलं होतं, लॉंग लेअर कट, आणि खालून पॉइंटी झाले होते, टोक आलं होतं, तर ते असं राऊंड करा सांगितलं होतं मी.
हा
कसं दिसतंय बघा.
केलिंग की राऊंड झालं.
आणि मी तिला विचारलं की मी तुमचा व्हिडिओ करू काय माझं हेअरकट करतेला, तर नको म्हणाली, <laughs> म्हणून नाही केला. काय काय जणांना हा काय काय जणांना आवडत नाही म्हणून मी आधीच विचारलं, पण नको म्हटली, म्हटलं मी नाहीच केला व्हिडिओ.
हा, त्यांना कम्फर्टेबल वाटत नसेल ना.
मग इकडे दाखव फिरून, तिकडे कर.
आणि <laughs> She look cute. You look cute now. You look cute now.
Cute आहे.
आणि ह्याला बोललं तर रडत होता काय?
होय, तिने हात लावून गेले, लगेच रडायला सुरू केलं.
<laughs> चला दाखव काय वाटतं, येईल तुला ना? तर हा गौरीला त्यांची जी बॉल नाईट आहे त्याच्यासाठी हा ड्रेस घेतलाय, तिनं चूज केलाय. ड्रेस म्हणजे गाऊन आहे हा. बघूया ट्राय करून बघूया गौरी, नाही तर मग रिटर्न करायला लागणार ना, दुसरा घेऊ.
केस कडे बघितले.
तर आज दुसरा दिवस, आम्ही काल हेअरकट करायला गेलो होतो आणि असं म्हणतात की हेअरकट सहा महिन्यातून एकदा तरी करावा आणि केसांच्या टेक्स्चरसाठी हेल्दी राहण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. जसं आपण केस वेळेत धुतो, तेल लावतो किंवा चांगल्या शॅम्पूनं केस धुवून काढतो, तसंच वेळच्या वेळी केसांना एखादा छान कट देणं. आपले असे केस वाढतात ना, तसे केसांना दोन फाटे फुटतात, हे तुम्हाला शब्द माहीत असला तर, किंवा स्प्लिट एंड्स म्हणतात, दोन त्याच्या पुढं मग वाढू शकत नाही, ते हेल्दी केस नसतात. तर सहा सहा महिन्यानंतर केस कापून घेतले पाहिजेत. आणि केस कापून घ्यायचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे केस कापून घेतल्यानंतर स्वतःला छान छान वाटतं. आठवडाभर तरी माझा असाच जातो की छान केस कापून घेतल्यात तर थोडं अजून मनाला छान वाटतं, फ्रेश वाटतं. म्हणून सहा महिन्यांनी का असं ना तुम्ही पण असं हेअरकट करत जावा. वेगवेगळा कुठला हेअरकट द्यायचा प्रयत्न करा, कारण छान वाटते.
एकदम फ्रेश वाटतं. स्वतःच मी कोणतरी नवीन आहे असं वाटायला लागतं. स्वतःला आपण नव्यानं आरशात बघायला लागतो जरा, खूप स्वतःला हे करायला लागतो, आरशात बघून बरं वाटतं जरासं. आणि कालचे दोन मी म्हटलं होतं की कालचं जे इंडियातून जे पार्सल आलं त्यात मी माझ्यासाठी आणि माधवसाठी जे मागवले होते कपडे, तर हा नॉर्मल एक कॉटनचा शर्ट मागवला आहे. समर येणार आहे तर म्हणून एक मला माहीत नाही आवडला म्हणून असाच घेतला तो. आणि माझ्यासाठी मी दोन कुर्ते घेतलेत. कुर्ते म्हणजे हे सेट आहे, ओढणी, कुर्ता आणि पॅन्ट. तर हे दोन घेतलेत, ते मी पटकन दाखवते. आणि आता संध्याकाळ व्हायला आली तर ह्याच्यानंतर मी व्लॉग थांबवीन. त्याच्या आधी म्हटलं पटकन एवढा ड्रेस दाखवते. तर पहिला आहे हा, मी अजून ओपन पण नाही करून बघितला कारण सरळ म्हटलं व्हिडिओ करतानाच दाखवता येईल. छान आकाशी कलरचा आहे. तिथं फोटोमध्ये बघताना ना छान असा फ्रेश कलर वाटत होता, पण आत्ता तरी मला थोडा डल वाटते. माहीत नाही पूर्ण ओपन केल्यावर किंवा घातल्यावर कसा दिसेल. तर असा आहे हा. मला हे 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 छान आहे ना, हे वर्क खूप आवडलं होतं. आता ज्यावेळी घालेन त्यावेळी तुम्ही बघालच की मला कसा दिसतोय. पण आणि कापड पण मला असंच पाहिजे होते की कधीही धुवून आणलं आणि घातलं त्याला इस्त्री करावी लागणार नाही. तर हे मला त्या प्रकारातलं वाटते, बघूया, मला माहीत नाही. याला ऑर्गान्झा म्हणतात, ऑर्गान्झा ह्या कापडाचं नाव आहे, सूत आहे. त्याच्यावरची पॅन्ट, तर याला दोन किस्से पण आहेत, दोन आहेत का एक आहे, ओके एक किस्सा आहे. Pant type, pant type pant असते ना त्या टाईपचं आहे. लेगिन्स पण नाही आणि पलाझो पण नाही, पॅन्ट टाईप आहे. आणि ओढणी तर आता बघायला छान दिसायला लागली, पटकन बघते कशी आहे. हो ओढणी छान आहे, हम्म छान आहे. मला वाटते घातल्यावर अजून छान दिसेल. ओढणी तरी छान आहे. असं वर्क आहे या कोपऱ्याला पण, आणि मध्ये मध्ये अशी बुट्टे आहेत. अमेझॉनवरूनच घेतलेत, तुम्ही पण सर्च करून बघा, मिळतील तुम्हाला. आणि जर कुणाला लिंक पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी त्याची लिंक टाकेन व्हिडिओच्या खाली. हा दुसरा आहे, तर हा थोडा अनारकली टाईपमधला असा आहे हा.
हे पण कापड ऑर्गांजाच, एकदम हलकं, अंगावर घातले का नाही असं कळणार नाही. आणि द- कधी मला वाटत नाही याला इस्त्री करावी लागेल. आणि हे असं. आणि पाठीमागं त्याला हे बंद आहेत, नॉड आहेत दोन. तर मी हे स्मॉलमधले घेतलेत. मला एक्स्ट्रा स्मॉल घेऊन रिस्क घ्यायची नव्हती, कारण मी इंडियाच्या अमेझॉनच्या साईटवरून घेतले. तर जर एकदमच छोटा घातला तर मी परत रिटर्न करू शकत नाही इथून. तर म्हटलं स्मॉलच घेतलेला बरा. मोठा वाटला तर मी आतल्या तिथं काहीतरी घरातल्या घरात शिलाई मारून हातानं करू शकते, म्हणून मी स्मॉल घेतले. हिची पॅन्ट पण सेमच आहे, पॅन्ट टाईप आहे, पलाझोमध्ये नाही पण पॅन्ट आहे, लेगिन्स नाही आहे. आणि ओढणी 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 पण छान आहे, एक साईडाची घ्यायला. आता हे मी घ्यायचं कारण म्हणजे आता ना समर येतोय, तर आमच्या मंदिरला समरमध्ये आमच्या मंदिरला फेरा होतात किंवा इंडियन स्टोअरला वगैरे गेलं किंवा कुठेही कुणाच्या घरी मग येणं जाणं होतं जरा, किंवा मग आपले काही सण असले तर, किंवा कधी कधी मग असंच वाटतं की छान काहीतरी कुर्ता वगैरे घालून फिरावा. इथं मग तेच इथलं थंडीमुळं ना फुल टी शर्ट पॅन्ट असं घालून घालून कंटाळा आलेला असतो. मग असं वाटतं की नाही आता असं काहीतरी छान छान हलकं फुलकं घालून बाहेर पडावं, उन्हाळा आहे छान. तर म्हणून मग मी हे छान ब्राईट कलर दोन घेतलेत. जेव्हा घालेन त्यावेळी बघायलाच, पण मला तरी खूप आवडले. आता घाट अजून मी घालून नाही बघितलेत. आणि म्हटलं तसं लिंक पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी लिंक अपलोड करेन. आणि मी आता ब्लॉग इथंच थांबवते. पुन्हा भेटू मग अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.